बॉलिवूडचा मिस्टर परफेक्शनिस्ट आमिर खान सध्या त्याच्या नुकत्याच प्रदर्शित झालेल्या सितारे जमीन पर या सिनेमामुळे चर्चेत आहे. तसेच आमिरची सिनेमा प्रेक्षकांसमोर आणण्याची पद्धत नेहमीच हटके असते. जर एखादा विषय सिनेमातून मांडण्याचा प्रयत्न करायचा असेल तर त्याची पद्धत फारच वेगळी असते. त्यामुळे आमिर खाननं एखादा सिनेमा अनाऊन्स केला की प्रेक्षकांची उत्सुकता नेहमीच टोकाला पोहोचते. पण तुम्हाला माहिती आहे का, आज सुपरहिट सिनेमे देणाऱ्या आमिर खानला मात्र त्याच्या उमेदीच्या काळात फार मोठा संघर्ष करावा लागला होता. याबाबत स्वतः आमिर खाननं खुलासा केला आहे. त्यानं द लल्लन टॉपला दिलेल्या मुलाखतीत एक किस्सा सांगितला. आमिरनं सांगितलं की तो शाळेत असताना त्याला आणि त्याच्या मित्राला एक शॉर्ट फिल्म बनवायची होती. आमिर त्यात स्वतः ॲक्टर, प्रोडक्शन मॅनेजर आणि अगदी स्पॉट बॉय म्हणूनही काम करण्यासाठी इच्छुक होता, पण पैसे नव्हते. ज्यामुळे आमिर खाननं शॉर्ट फिल्म बनवण्यासाठी marathi रंगभूमीचे नटसम्राट डॉ. श्रीराम लागू यांच्याकडे मदत मागितली होती आणि त्यांनीही कोणताही प्रश्न न विचारता आमिरला त्या काळात 10 हजारांची मदत केली होती. त्यानंतर आमिर खान आणि त्याच्या मित्राने सर्व आवश्यक ती तयारी केली आणि शॉर्ट फिल्मला सुरुवात केली. त्यानंतर दोघांनी मिळून 40 मिनिटांची सायलेंट फिल्म बनवली. या सिनेमानंतर त्यानं सिनेसृष्टीत करिअर करण्याचा निर्णय घेतला. तर तुम्हाला आमिर खानने सांगितलेला हा किस्सा कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि कलाविश्वातील अशाच काही खास अपडेटसाठी itsmajja marathi या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.